पवित्र सप्ताह म्हणून जगभरामध्ये पाळण्यात येतो. या झावळ्याच्या रविवार निमित्त अहिल्यानगरमध्ये अहमदनगर पहिली मंडळीच्या सी एन आय हातमपुरा चर्चच्या वतीने फेरीचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी विशेष प्रार्थना सभेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच चर्चमध्ये माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीमध्ये लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी विशेष प्रार्थना चर्चमध्ये करण्यात आली. हा सर्व कार्यक्रम यशस्वी पार पाडण्याकरिता चर्चचे धर्मगुरू रेव्हरंड अभिजित तुपसुंदरे, सचिव सतीश मिसाळ, उपसचिव प्रीतम जाधव, खजिनदार डॉक्टर संजय लाड, उपखजिनदार सॅम्युअल बोर्डे, कार्यक्रम समिती अध्यक्ष प्रसन्ना शिंदे, प्राध्यापक विनीत गायकवाड, रवींद्र लोंढे, सुनीत ढगे, अमोल लोंढे, कुमार हर्षल पाटोळे, शोभना गायकवाड, वंदना शिंदे, कादंबरी सूर्यवंशी, शशिकला साळुंके, श्रीमती स्नेहल साळवे या कमिटी सदस्यांनी परिश्रम घेतले. तसेच शिरीष लाड आणि प्रवीण लोंढे यांनी देवाच्या वचनाची सुवार्ता सांगितली. तसेच कौतुकास्पद परिश्रम चर्चचा तरुण संघाने घेतले. महिला मंडळ, चर्च सभासद, Sunday school teacher, Sunday school विद्यार्थी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
आज झावळ्यांचा रविवार, ख्रिस्ती लोकांचा अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र सण अहमदनगर पहिली मंडळी सी एन आय या हातमपुऱ्यातील चर्चमध्ये पाळण्यात आला. आज या सणाच्या दिवशी चर्चमध्ये अहिल्यानगरचे माजी आमदार माननीय अरुण काका जगताप यांच्यासाठी सर्व भाविक भक्तांनी एकत्रित येऊन परमेश्वराकडे त्यांना आरोग्यदान प्राप्त व्हावे यासाठी प्रार्थना केलेली आहे. आम्ही आज या सणाच्या विशेष दिवशी आणि आता जो आमचा पवित्र सप्ताह सुरू झालेला आहे, या उपवासाच्या या पवित्र काळामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताकडे त्यांच्यासाठी प्रार्थना करतो आणि त्यांना आरोग्यदान लाभावे यासाठी आम्ही विनंती करतो. आपण एक छोटीशी प्रार्थना त्यांच्यासाठी करूया. पवित्र प्रभू येशू ख्रिस्ता, आम्ही तुला धन्यवाद देतो यासाठी की आमच्या शहराचे माजी आमदार माननीय अरुण काका जगताप यांच्यासाठी प्रार्थनेची संधी तू आम्हाला दिलीस. प्रभो, आज या तुझ्या सेवकावर तू कृपा कर आणि त्यांना आरोग्य प्राप्त होऊ दे, त्यांना होणारा सर्व त्रास नाहीसा कर आणि आरोग्यदान प्राप्त होऊन त्यांची जी सामाजिक सेवा आहे ती अखंडित होऊ दे आणि आमच्या शहरासाठी, आमच्या महाराष्ट्रासाठी आणि आम्हा प्रत्येकासाठी आशीर्वादाची करू दे. आज त्यांचा प्रिय परिवार तू आशीर्वादित कर. प्रभू येशूच्या प्रेमळ नावाने मागतो म्हणून तू ऐक. आमेन.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.